आज कानगाव या ठिकाणी Shetkari Aakrosh कृती समितीतर्फे बेमुदत धरणे आंदोलन चालू करण्यात आले. या आंदोलनामध्ये कांद्याला पस्तीस रुपये हमीभाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांची सरसकट संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, गाईच्या दुधाला सत्तर रुपये व म्हशीच्या दुधाला शंभर रुपये बाजारभाव मिळाला पाहिजे, कापसाला बारा हजार रुपये व सोयाबीनला दहा हजार रुपये क्विंटलला बाजारभाव मिळाला पाहिजे. अशा प्रमुख सात ते आठ मागण्यासाठी कानगाव ग्रामस्थांच्या तर्फे व शेतकऱ्यांच्या तर्फे बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी चालू झालेलं आहे. या आंदोलनामध्ये सर्व शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे व अशाच प्रकारचे आंदोलन गावेगावी महाराष्ट्रभर करण्यात यावे असं कृती समितीच्या वतीने सर्व गावातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विनंती करण्यात येत आहे. आज या ठिकाणी कानगाव शेतकऱ्यांच्या वतीने Shetkari Aakrosh कृती समिती स्थापन करून बेमुदत धरणे आंदोलन चालू केलं आहे. या आंदोलनातील प्रमुख मागणी म्हणजे कांद्याला पस्तीस रुपये हमीभाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, गाईच्या दुधाला सत्तर रुपये व म्हशीच्या दुधाला शंभर रुपये बाजारभाव मिळाला पाहिजे, उसाला पाच हजार रुपये टनाला बाजारभाव मिळाला पाहिजे. अशा प्रमुख मागण्यासाठी कानगाव ग्रामस्थांच्या वतीने आज विठ्ठल मंदिरामध्ये बेमुदत धरणे आंदोलन चालू करण्यात आलं आहे. हे आंदोलन हळूहळू राज्यव्यापी होणार आहे यामध्ये शंका नाही. त्यामुळं केंद्र व राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्याकडे लक्ष देऊन मागण्यांची अंमलबजावणी करणं, मागण्या मान्य करणं आवश्यक आहे. आज या ठिकाणी Shetkari Aakrosh कृती समितीतर्फे कानगावमधील विठ्ठल मंदिरा मंदिराच्या सभागृहामध्ये बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. या आंदोलनातील प्रमुख मागणी म्हणजे कांद्याला पस्तीस रुपये हमीभाव मिळाला पाहिजे, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, उसाला पाच हजार रुपये टनाला बाजारभाव मिळाला पाहिजे, गाईच्या दुधाला सत्तर रुपये व म्हशीच्या दुधाला शंभर रुपये बाजारभाव मिळाला पाहिजे, कापसाला बारा हजार रुपये क्विंटल व सोयाबीनला दहा हजार रुपये क्विंटल बाजारभाव मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे शेतकरी विरोधी जेवढे काही कायदे आहेत, राज्य सरकारचे असतील, केंद्र सरकारचे असतील, ते शेतकरी विरोधी कायदे रद्द करण्यात आले आले रद्द करण्यात आले पाहिजेत. या प्रमुख मागण्यासाठी आज कानगावमधील शेतकऱ्यांनी बेमुदत धरणे आंदोलन चालू केलं आहे. वास्तविक आता देशामध्ये हरित क्रांती व श्वेत क्रांती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या आज शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे आत्महत्या करण्याची वेळ आली आली आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे. आज राज्य सरकार असो अथवा केंद्र सरकार असो, फक्त भ्रष्टाचारामध्ये गुंतलेलं आहे, फक्त सत्ता पाहिजे, परंतु ग्रामीण भागातील काय समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत यावरती कठोर निर्णय घेणं, निर्णयाची अंमलबजावणी करणं यामध्ये आज ते सबसेल फेल गेलं आहे. कुठलाही प्रश्न तयार झाला, कुठल्याही कुठलंही आंदोलन तयार झालं की फक्त समिती नेमायची व आश्वासन द्यायचं, असा सगळा बट्ट्याबोल चालू आहे. या सर्व गोष्टींकडे लक्ष वेधण्यासाठी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आज कानगाव या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन चालू केलं आहे. आज शासनाने जर दखल घेतली नाही तर हेच छोटंसं आंदोलन हळूहळू राज्यव्यापी होणार यामध्ये काही शंका येत नाही.